हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत नवीन अशी एक रेसिपी शेअर करणार आहे. होममेड उत्तप्पा. तुम्ही बाहेर जाऊन खाण्यापेक्षा तुम्ही घरी कसा बनवू शकता उत्तप्पा, तर ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर ह्याचं बॅटर जे कसं बनवतात तर त्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की चेक करा. तिथे मी साहित्य घेतलेलं आहे, एक कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला, त्यानंतर कोथिंबीर घेतली आणि हे इथे बॅटर घेतलेलं आहे, म्हणजे पीठ घेतलेलं आहे इथे, जे की उडीद डाळ आणि तांदळाचं भिजवून असं तेल घेतलं. त्यानंतर इथे घेतलेली आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. तर जे जे साहित्य घेतलेलं आहे ते ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की चेक करा. आणि जे आपण डोसे बनवतो तर त्याचं जे असतं तर बॅटर हे जो थोडंसं घट्ट असते, तर आपण उत्तप्पा बनवण्यासाठी थोडंसं पातळ करून घेऊया. तर थोडंसं मी बाजूला काढलेलं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी ॲड करते आणि पाणी ॲड केल्यानंतर थोडंसं ही अशी म्हणजे थोडं ढवळून घ्यायचं. म्हणजे आपण ज्या वेळेला डोसे बनवतो तर डोशाचं जे बॅटर असतं ते थोडंसं घट्ट लागते. आणि हे इथं आपण जे उत्तप्पा बनवणार आहे तर त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला पातळ असं लागणार आहे. तर त्या पद्धतीने आपण थोडंसं पातळ बनवून घेऊया. जास्त जाड पण नाही घ्यायचं, जास्त म्हणजे जास्त घट्ट पण नाही घ्यायचं आणि जास्त पातळ पण नाही घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने बनवून घ्या. तर ह्याची कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही ह्या पद्धतीने बनवून घ्या. तर मी इथे सगळे साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर इथे भिडं ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करण्यासाठी. भिड्याचा जो तवा असतो तो तुमच्याकडे नेरलेपचा असेल तर तो तुम्ही वापरला तरीही चालेल. आणि हे इथे भिडं ठेवलेलं आहे. भिडं म्हणजे ज्या तुम्हाला माहिती आहे की कोकणात सर्रास ह्याच्यावरती घावणे बनवले जातात. घावण्याची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि इथे मी आता भिडं छान असं मस्त गरम झालं तर त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे. कांद्याला तेल लावून मी आता पूर्ण भिड्याला लावून घेणार आहे. म्हणजे तुम्ही ह्याने लावण्यापेक्षा म्हणजे जे आता प्लॅस्टिकचे जे स्पून आलेले आहेत तर त्याने लावण्यापेक्षा तुम्ही कांद्याने लावलात तर सगळ्यात बेटर. तर म्हणजे कसं भिडं पण आपलं तेवढं वळसलं जाणार. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही वळसलं म्हणजे ज्या वेळेला तुम्ही जे कोणताही पदार्थ घालतात वरती, डोसा बनवणार की तुम्ही घावणे बनवणार, तर ते परफेक्ट असे निघून पटपट निघून येतील, खालून चिपकणार नाही, चिटकणार नाही. तर त्यामुळे मी इथं कांद्याने इथं लावून घेतलेलं आहे. आणि जे बॅटर आपण बनवलेलं आहे, जे हे उताप्प्याचं जे बॅटर बनवलेलं आहे तर पीठ, तर ते इथे घालून घेतलं तव्यावरती. थोडंसं पातळच ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. तर हे इथे मी असं थोडं स्प्रेड करून घेणार, पळीने असं स्प्रेड करून घेतलं. तुम्ही पेल्याने घातला तरीही चालेल. तर हे इथे मला थोडंसं पळीने इझी झालं. आणि ज्या वेळेला तुम्ही उत्तप्पा बनवत असाल तर त्यावेळेला कांदा टोमॅटो किंवा तुम्हाला अजून काय व्हेजिटेबल टाकायचे असतील तर ते तुम्ही ॲड केलात तरीही चालेल.
तर हे इथे मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर तो ज्या वेळेला बॅटर हे असतं ओलं असेल ना तव्यावरती किंवा भिड्यावरती, तर त्यावेळेस घालून घ्या, म्हणजे कसं जे पटकन आतमध्ये चिपकलं जाईल, म्हणजे आतमध्ये चिटकणार ते उत्तप्पा म्हणून. तर हे असं कांदा आणि टोमॅटो घालून घेतला. त्यानंतर मस्त अशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला चीज आवडत असेल तर तुम्ही चीज घालू शकतात, तर मंगेशला चीज आवडत नाही तर त्यामुळे मी इथे चीज नाही घातलेलं आहे, ऑप्शनल आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात. लहान मुलांना जर देणार असाल तर खात असतील मुलं अशी भाजी तर तुम्ही टाकू शकता चीज. त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडर ही ते थोडीशी अशी भुरभुरून घेणार आहे, म्हणजे असे वरती थोडी थोडी घालून घेते, म्हणजे कसं खाताना जास्त थोडंसं तिखटपणा येईल. आणि म्हणजे तिखट काश्मीरी लाल मिर्च पावडर तिखट नसते, पण थोडंसं असं हलकं लागेल. तर त्यानंतर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जो कांदा आणि टोमॅटो वगैरे टाकलेला आहे तर ते चांगलं आतमध्ये बसणार. आणि त्यानंतर एका बाजूने चांगला शेकून घ्यायचा. तुम्ही बटर पण वरती बटर लावू शकतात, तर मी त्या तेलाचा वापर केलेला आहे. तर त्यानंतर तुम्ही चीज जर पाहिजे असेल तर चीज पण टाकू शकतात, किंवा तुम्हाला सिमला मिरची टाकायची असेल, इथे मी तेल घालून घेते. तर तुम्हाला सिमला मिरची टाकायची असेल तर तुम्ही सिमला मिरची टाकू शकतात, गाजर, त्यानंतर बीट, म्हणजे व्हेजिटेबल वेगवेगळे टाकू शकतात. तर त्या मी इथे कांदा आणि टोमॅटोच फक्त वापरलेले आहे. तर आता बघतायत मस्त असं कांद्याने आपण तेल लावलंय, त्याच्यामुळे पटकन असा आपला उथप्पा आहे तो निघालेला आहे, म्हणजे कसं कडा त्याच्या सुटल्या. तर त्यानंतर दुसरी बाजू शेकून घ्यायची. आता चांगली कांदा टोमॅटो लावलेली आहे ती बाजू चांगली शेकून घ्यायची. ज्या वेळेला मी कसं म्हणजे पहिल्यांदा काय ह्या उत्तप्प्याचा प्रकार मला माहितीच नव्हता, तर नंतर नंतर माहिती झाला. कारण की गावी काय करायचो आम्ही की जास्त करून ते डोसा म्हणजे पोळ्या, आम्ही पोळ्या बोलतो याला, पोळे आणि चहा, चायतून पोळी खायची मस्त अशी झाला सकाळचा नाश्ता. तर हे इथे असं झटपट असं होतं. आणि हे आताच सगळे प्रकार निघालेले, डोसा, उत्तप्पा, हे ते. तर आज डोसा उत्तप्प्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. इझी आहे, खूप इझी आहे. आणि दुसऱ्या बाजूने पण आता म्हणजे त्या दुसऱ्या बाजूने चांगला शेकून घेतलाय. तर बघताय तुम्ही मस्त असं अगदी घरच्या घरी तुम्ही होममेड असा पिझ्झा सॉरी हे उत्तप्पा बनवू शकता. तर कालपासून मंथनसारखा बोलतोय ना मम्मी पिझ्झा बनव पिझ्झा बनव, तर त्यामुळे मला आता पिझ्झाची आठवण आली, तर सॉरी. तर इथे मस्त असं एका बाजूने चांगला भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं वरतून चीज टाकलात, म्हणजे आता शेकून झाल्यानंतर चीज टाकलात तरी छान आहे, म्हणजे खाऊ शकतात तसं. आता हे इथे मस्त शिजलेलं आहे, एका बाजूने शेकलेला आहे चांगला. तर मी इथे आता प्लेटमध्ये एका काढून घेते. मस्त अशी प्लेट घेतलेली आहे, गावच्या म्हणजे गावची आठवण आली केळीच्या पानाची. तर हे इथे वाडी दाखवण्यासाठी मी वापरते ते केळीचं पान. तर हे इथे आणि त्यानंतर चटणी बनवलेली आहे. चटणीची रेसिपी पण दिलेली आहे आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. तर त्याची जी सगळ्यांची लिंक आहे, बॅटर कसं बनवतात, तर हे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की चेक करा. आणि किती प्रमाण वापरले त्यामुळे मऊ असे लुसलुशीत झालेले आहेत, तर ते पण तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असा आपला उत्तप्पा रेडी झालेला आहे. तर मुलांना पण तुम्ही टिफिनला वगैरे देऊ शकतात किंवा आता म्हणजे कसं जास्त करून तर संडेला वगैरे जास्त बनतो, कारण की बाकी इतर वेळेला टाईमच नसतो कधी काय. तर त्यामुळे कसं मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात खायला, पोट भरून खातील. आणि दुसऱ्या पद्धतीने एक दाखवते तुम्हाला. तर हे इथे बॅटर घेतलेलं आहे. त्यानंतर जे कांदा टोमॅटो जे घेतले, तर तुम्हाला आता मी दुसऱ्या पद्धतीने दाखवते. तर इथे टोमॅटो घेतलेला आहे, कांदा आणि आपण घेतलेले आहे कोथिंबीर. तर ही सगळी पिठामध्ये घालून घ्यायची. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर आता, कारण की वर्किंग वुमन पण आहेत तर त्यांच्यासाठी इझी आणि झटपट अशी रेसिपी आहे. म्हणजे आपण हे सगळं वरतून टाकण्यापेक्षा डायरेक्ट पिठामध्ये डिरेक्टली टाकून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. अजून व्हेजिटेबल पाहिजे असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. तर हे इथे मी कांदा आणि टोमॅटो जास्त करून ॲड केलेले आहे आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे कसं फ्लेवर जरा चांगला येतो आणि मुलं पण आवडीने खातात. तर त्यामुळे इथे मस्त असं उथप्पा आपला दुसऱ्या पद्धतीने रेडी झालेला आहे. म्हणजे इथे गॅसवरती हे गरम करायला ठेवलेली आहे मी, भिडा गरम करायला ठेवला सेम असं. आणि त्यानंतर मी ते तेल लावून घेणार आहे. तर हे भिडा आहे, हे भिड्याचं आहे ते, त्याच्यामुळे आपण जे घावणे वगैरे बनवतो, घावणे, त्यानंतर पोळी, म्हणजे जे आता डोसा वगैरे ते पण आपण ह्यावर बनवू शकतो. आणि कांद्याने तेल लावल्यानंतर पटकन जे आपण घालतो ना, घावणे असू देत किंवा पोळी, तर ती पटकन अशी निघून येणार. तर त्यासाठी तुम्ही कांद्यानेच लावून घ्या. आणि जे बॅटर आहे ते मी सगळं इथे तव्यावरती घालून घेते आणि हे थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं. ह्या पद्धतीने एक बनवू शकतात, मगाशी दाखवलेली एक पद्धत, म्हणजे दोन्ही पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. तर ह्याचं तुम्ही आप्पे पण बनवू शकतात. हे जे बॅटर आहे तर ते वापरून तुम्ही आप्प्याच्या भांड्यामध्ये आप्पे पण बनवू शकता, पूर्ण व्हेजिटेबल वगैरे सगळे घालून. तर हे असे दोन्ही पद्धतीने आहेत, म्हणजे तुम्हाला कोणती इझी पडेल ती तुम्ही पद्धत वापरा. तर हे असे तुम्हाला दाखवलेले दोन्ही पद्धतीने. तर एका साईडून चांगलं असं भाजून घ्यायचं. जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं की इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, तुम्हाला दुसरा कोणता फ्लेवर म्हणजे कोणत्याही मसाल्याचा आवडत असेल तर तो टाकला तरी चालेल. पावभाजी मसाला किंवा असं मिसळ मसाला, कोणत्याही मसाल्याचा फ्लेवर तुम्ही वरती टाकलात तरी चालेल. तर मी हे इथे टाकलेलं आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर त्यामध्ये कसं थोडंसं म्हणजे तिखटपणा नसतो, पण एवढा थोडंसं खायला टेस्ट पण चांगली लागते. आणि हे दुसऱ्या बाजूने आता आपण पलटून घेऊया. एक बाजू चांगली शेकलेली आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत एक बाजू शेकून घ्यायची, त्यानंतर दुसरी बाजू शेकायची, सॉरी. तर असे दोन्ही पद्धतीने दाखवलेत. वर्किंग वुमन जे असतात तर त्यांना कसं एवढा टाईम नसतो वरतून हे करायला, तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. म्हणजे थोडंसं हे टाकून चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकतात.
तर किंवा सांबारासोबत सांबाराची रेसिपी पण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि खूप साऱ्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही नक्कीच बघा. आणि मस्त असं आपल्या इथे उथप्पा तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा पण मस्त असा शेकलेला आहे एका बाजूने आणि दुसरी बाजू आता पलटून घेते. पण जो मगाशी बनवला होता तो दिसताना पण खूप छान दिसत होता. ती पद्धत तुम्ही बघितलात तर वरती मस्त असे व्हेजिटेबल दिसत होते. हे कसे आता आतमध्ये गेले डिरेक्टली, पण टेस्ट तर सेमच आहे. पण तुम्हाला कोणती पद्धत आवडत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आणि झटपट अशी रेसिपी आहे आणि मुलांना तुम्ही हेल्दी आणि टेस्टी आपल्या घरच्या घरी उत्तप्पा देऊ शकतात. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कोणती रेसिपी बघायला आवडेल हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त असं उत्तप्पा रेडी झालेला आहे, या तुम्ही पण सर्व खायला.